को-ऑपरेटिव्ह सोसायट्यांचं ऑडिट करताना वेळ खूप जातोय का? डेटा गोळा करणं, रिपोर्ट तयार करणं आणि टीम मॅनेज करायचं सगळं अवघड वाटतंय? आता ओळखा Calcora, एक स्मार्ट आणि आधुनिक सॉफ्टवेअर. चार्टर्ड अकाउंटंट्स आणि ऑडिटर्ससाठी, विशेषतः को-ऑपरेटिव्ह सोसायट्यांच्या ऑडिटसाठी. Calcora वापरून करा सहज society management. Pre designed audit templates, team member assignment. फक्त एका क्लिकवर ऑडिट रिपोर्ट तयार. जुन्या पद्धतींना निरोप द्या आणि स्मार्ट ऑडिटिंगसाठी Calcora निवडा. महाराष्ट्रभरातील चार्टर्ड अकाउंटंट्स आणि ऑडिटर्स आता Calcora वापरतात, कारण त्यांना हवी अचूकता, स्पीड आणि नियंत्रण. तुमचं ऑडिटिंग कार्य करा स्मार्ट आणि इंटेलिजंट. आजच नऊ सात तीन शून्य शून्य तीन एक नऊ पाच सहावर कॉल करा आणि फ्री डेमो बुक करा. Calcora, next gen accounting powered by intelligence, a product of Blemense Technologies.